नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्णवने मात्र पत्रकारांना शांत केलेलं असतं आणि आत्ताच्या आत्ता इथनं निघून जा असं मात्र तो सांगू लागतो. तेवढ्यात मात्र ईश्वरीला त्याचा खूपच अभिमान वाटतो आणि आता अर्णव मात्र काहीही बोलत नाही आणि तो तिथून रागातच निघून जातो. दुसरीकडे ईश्वरी मात्र त्याच्याकडे प्रेमानेच बघू लागते. इकडे मात्र घरामध्ये रात्री काम करत असताना अंजली त्याच्यासाठी दूध घेऊन येते आणि आता तो म्हणतो, तू कशाला रोज माझ्यासाठी दूध घेऊन येते, मी जाईल ना घ्यायला. तर आता ती म्हणते, मला माहिती आहे तू घेणार नाही. त्यानंतर मात्र आता ईश्वरीचा विषय निघतो आणि मी टी व्हीवर इंटरव्ह्यू बघितला, मला तुझा अभिमान वाटतो असं अंजली म्हणू लागते. तेव्हा मात्र आता तो म्हणतो की ते मला सगळं ठीक आहे, मान्य आहे, पण काय कळत नाही मला ह्या मुलीचं. तेव्हा ती म्हणते, पण तू हे तर मान्य करतो ना की ती मुलगी मनाने खूप चांगली आहे. तेव्हा तो म्हणतो, हो आहे, पण मला आता मुलींच्या बाबतीमध्ये विश्वासच ठेवायचा नाही. तेव्हा ती पुन्हा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, पण तो म्हणतो, ताई मी तुला तेच सांगतो आहे की मला आता या विषयावर बोलून काहीच फायदा नाही. तू मला कितींदा समजवण्याचा प्रयत्न केला पण माझं मत बदललं आहे का? जाऊ दे, त्यापेक्षा मला हे सांग, जीजू कसे आहेत, कसे कधी आले वगैरे असं त्याची चौकशी करतो राकेशची. तेव्हा अंजली सांगू लागते की त्यांचं माझ्यावर फार प्रेम आहे रे, कितीही काम असलं ना तरी पण ते माझ्यासाठी वेळ काढतातच आणि ह्या गोष्टीचं मला फार कौतुक वाटतं, कारण मी नशीबवान समजते स्वतःला. आणि असं म्हणून आता ती राकेशचं कौतुक करू लागते. दुसरीकडे मात्र आता ईश्वरी फोनवरती न्यूज बघत असते. तेवढ्यात आता वाकून राकेश मात्र ईश्वरीला बघत असतो. ईश्वरी मात्र आता नम्रताशी बोलत असते. तेव्हा नम्रता तिला विचारते, तेव्हा मात्र आता ती सांगू लागते की अर्णव तसा चांगला आहे आणि आपण चांगल्याला चांगलंच म्हटलं पाहिजे असं मात्र आपल्या बाबांनी आपल्याला शिकवलेलं आहे, पण तो नेहमी खूप खडूससारखा वागतो ग, हे तुला माहीत नाही. कधी अंगावर धावून येईल ना काही सांगताच येत नाही, जेव्हा पाहावं तेव्हा तो रागातच असतो. पण आज चांगला वागला आहे तर आपण त्याला चांगलंच म्हटलं पाहिजे ना आणि त्याला एक thank you तर म्हणायलाच हवं असं मात्र आता ती तिच्या बहिणीला सांगत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे ईश्वरी काम करत असते तेव्हा लावण्या मात्र तिला आकाश आणि अर्णवचा व्हिडिओ दाखवते आणि त्याची इमेज वाचवण्यासाठी त्यांनी तुझा वापर केला आहे असं मात्र ती सांगू लागते. आणि हे ऐकून मात्र आता ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येतं आणि सगळी काही जी घटना घडलेली आहे, तुला अक्षरशः इंदोर सोडून इथपर्यंत यावं लागलं ना, तो जो काही प्रकार घडला तेव्हा सुद्धा फक्त त्या गोष्टीला अर्णवच जबाबदार होता. त्यांनी फक्त त्याची इमेज वाचवली, तुझ्याशी त्याला बाकी काही घेणं देणं नव्हतं, तो फक्त त्याच्या इमेजवर प्रेम करतो असं मात्र आता ती ईश्वरीच्या कानामध्ये आणि मनामध्ये भरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.